तुम्ही डोकं मध्ये घालू नका प्लीज.
असं आहे का? बरं बरं.
भैया, थोड़ा कैमरे यहाँ पे.
नुकतंच आपण भाऊ आता शिवराज दिवटेकडे आलेला आहेत, पाहणी केलेली आहे. काय?
संदीपान दिवटे आणि सुरेश दिवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होतं याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
ओके, धन्यवाद सर.